ग बाई भोळ म्हणायच तुम्ही अव कुणी बी काय बी सांगा तुम्ही फसा मला वाटत कोर्टात बी एखादा छत्र वाकील नक्कीच त्यात फशीत असेल बघा तू वाचली कोर्टात कुणाची टाप लागले माझ्या पुढे उभं राहण्याची अख्खा फाडून खाईल मी त्याला म्हणजे वाघ बी व्हायचं की काय ते जाऊ दे बाई नामदेवरा परत कधी येणार आहेत आता ते कस सांगा हो? तरी पण ते केव्हा येतील याला काही काळ वेळ आहे की नाही सुनबाई काय गडबड काय हाय राम हा राम. <laughs> <आ>, राम, राम. <laughs> राम, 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 आपण कोण म्हणायचंय मी उखळे वकील आ मी उखळे वकील तालुक्याला असतो आपण कोण एवढ्यांदा बा काय काम होत म्हणायचं ना मला नामदेवला भेटायचं आहे <laughs> मला अस होय हम्म नामदेव नाही घरात या या तुम्ही <सुनी> बसा <laughs> रामात बसा देवा पांडुरंगा बोला कशासाठी भेटाय होत नाही म्हणजे आता तुम्हाला सांगायला हरकत नाही बहे बहे <laughs> सुनबाई अगं तू हात उभारून काय करतीस केवढा मोठा बॅलिस्टर आपल्या घरी आलाय जा <laughs> <दादा>, <laughs> टक्के बोला काय नाम देऊन पैसे खाल्ले माझे बालिस्टर साहेब थोबाट सांभाळून वापरायचा सा, हा कोर्टामध्ये फालतू भडबड करता तशी थनाई चालायची इस काय हो हा औ हो काय खर तेच बोलतोय मी मी गावच्या म्युन्सिपालिटीच्या निवडणुकीला उभा होतो मी गावच्या म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीला आवा होतो आ आणि तुमचे नामदेवराव माझ्या मदतीला आले हा... वा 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 आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे मी मतदारांना साड्या धोत्र आणि पैसे मी म्हणतो वाटला नामदेवाची काय चूक आहे काय चूक अहो आठशे धोत्रापैकी फक्त पाचशे धोत्र वाटली गेली मतदारांना पाच पाच रुपयाच्या ऐवजी फक्त तीन तीन रुपये दिले गेले आणि हे सगळं तुमच्या नामदेवरावांनी केलं नाही म्हणजे हे सगळे मी सोचल असतो पण इतकंही करून मी पडलो दुसरा साधा पडलो नाही माझं डिपॉझिट जप्त झालं अरे पण मी म्हणतो ह्याला काही लेखी पुरावा आहे तुम्ही म्हणता आमच्या नामदेवानं पैसे घेतले तुमच्याकडे काय पावती आहे का पण अशा प्रकारच्या व्यवहार अरे वकिला तुझा चक्कूर आहे का तांबोऱ्याचा नुसता भोपळा हो आहे हा मी म्हणतो आमच्या नामदेवानं तुझ्याकडून पैसे घेतले माझे इतर कार्यकर्ते आहेत साक्षीला हा वकील साहब तो कर ठिकाणावर ठेवून बोलायचा मी म्हणतो तुम्ही निवडणुकीत गैरप्रकार करून मत मिळवायचा प्रयत्न केलात आणि पडलात आणि त्या पायी आम्हाला बदनाम करताय अशी मी तुमच्यावर नसला तरी कायदा समजतो बर हे म्हणजे चोराच्या उलट म्हणायच्या चोराच्या चोराच्या बापाच्या म्हणा समध्याच बाबतीत नाम देवाचा बाय मी धनात ठेवा हम्म <laughs> शंभर रुपये देता का गावात जाऊन करू बोंबा बोंब शंभर रुपये बोंबा बोंब गावात <laughs> त्याचा निवड कशाला आधीच पडला या तिकडं आता एकच करा कुठेही बोलू नका येतो मी राम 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 घ्या तुम्ही दहा दे की गेला तर बोंबला पहिल्यांदा तुम्हाला बघून मी विचारवलं की तमाशा बघून बघून हेच शिकला वाटतं आणि काय हो तुम्ही फसल त्यांना ऐकलं नाही त्याच्या कर्मान ते पडलं आपण नाही काय केलं <laughs> बाकी स्वांग फटकालाच काढलं बघा हे कोण म्हणायचे हे कोण म्हणायचे सुनवारी माझे दादा दादा म्हणजे आबा नमस्कार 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 मी नामदेवाचा चुलत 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 काका बघा असं होय